श्री गुरुदेव दत्त. दोन हजार पंचवीसची माझी गिरनार यात्रा भाग तीन, सोमनाथ आणि गायत्री माता दर्शन. अरे, गिरनार यात्रा म्हणते आहे आणि सोमनाथला कशी काय घेऊन चालली आहे आम्हाला, हा प्रश्न आहे का तुम्हाला? म्हणजे तुम्ही नक्कीच माझे दोन भाग बघितलेले नाही आहेत. डिस्क्रिप्शनमध्ये व्हिडिओची आणि पहिल्या दोन भागांची लिंक दिलेली आहे, ते प्रथम बघा आणि नंतर हा तिसरा भाग बघा. जुनागडला चलो सोमनाथ म्हणजे ऑटो असे हात दाखवून हाक मारायची किंवा ओला बुक करायची आणि ऑटोमध्ये बसायचे, एवढे सोपे नाही आहे बरं का मंडळी. सांगते सविस्तर, ऐका. साधारणतः आठ वाजता मी हॉटेलच्या बाहेर पडले आणि समोरच गिरनार पर्वत म्हणजे रेवतक पर्वताचे दर्शन झाले. पर्वताने पांढरा शुभ्र धुक्याचा मुकुट घातला होता आणि आजूबाजूच्या तरंगणाऱ्या धुक्याच्या लहरी स्वर्गाचाच आभास निर्माण करीत होत्या. खूप आल्हाददायक असे वातावरण होते. पावसाच्या लहान लहान सरी अधूनमधून येत जातच होत्या. दोन हजार पंचवीसमध्ये ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये सुद्धा पाऊस अधूनमधून हजेरी लावत होता. गंमतच आहे ना. प्रसन्न मनाने नवनाथ मंदिर आणि लंबे हनुमान मंदिर यांचे दर्शन घेतले. तेथेच मला मी ज्यांच्यासोबत ऑटोने जुनागडवरून गिरनारला आले होते ना, ते दाम्पत्य भेटले. दर्शनानंतर त्यांनी गुरुशिखराच्या मार्गाने प्रस्थान केले. मी कुठे गरमागरम नाश्ता मिळतो का ते बघत निघाले. भुरभुर पडणाऱ्या पावसामध्ये मी एका टपरीवजा हॉटेलमध्ये गरमागरम पोह्यांवरती ताव मारला आणि वाफाळलेला चहाचा आस्वाद घेतला. आत्तासुद्धा तो प्रसंग आठवला की तोंडाला पाणी सुटते. तुम्हीसुद्धा माझ्यासोबत आहात ना? जुनागड सोमनाथ, सोमनाथ जुनागड हा प्रवास लोकल गाडीनेच करावे असे मी ठरविले होते. त्यामुळे एक दोन जणांकडनं चौकशी करून मी गिरनारवरून कारवा चौक आणि तेथून जुनागड बस स्टँड अशी लोकल ऑटोने प्रवास केला. लोकल ऑटोमध्ये बसलेले लोक कच्छ साईडची गुजराती बोलत होते, त्यामुळे मला बऱ्यापैकी त्यांचे संभाषण कळले नाही. त्या प्रवासादरम्यान गिरनारचे गायत्री मंदिर दिसले. तेथे आपण जुनागडला परत येताना जाऊया असे ठरविले. जुनागड बसस्टँडवर पोहोचल्यावर तेथील सगळ्या बसेसच्या पाट्या गुजरातीमध्ये होत्या. आपण वाचायचे वेगळे आणि भलत्याच गाडीत बसायचे. तो ओव्हर कॉन्फिडन्स टाळून मी तेथील कंडक्टरची मदत घेऊन सोमनाथच्या गाडीत बसले.
प्रवासादरम्यान पावसाची अधूनमधून रिमझिम चालूच होती. आजूबाजूचा निसर्ग हिरवागार होता. गार वाऱ्याची मंद झुळूक मन ताजेतवाने करत होती. पावसामध्ये डुलक्या घेत मी झोपसुद्धा पूर्ण केली. माझा हॉस्टेल ते घर व घर ते हॉस्टेल हा प्रवास एस टी महामंडळाच्या गाड्यांनीच झाला होता. त्याच्यामुळे मी त्या दिवसांची उजळणी करत होती. त्यावेळेस बुकिंग करून प्रवास करणे हा विचारच नसायचा. सुट्टी लागली की भल्या पहाटे बस स्टँडला जायचे आणि जी आपल्या ठिकाणी जाणारी गाडी असेल त्याच्यात बसायचे. जागा मिळवण्यासाठी बसच्या खिडकीतून रुमाल टाकून जागा बुक करणे किंवा बसमध्ये चढून लवकर चढून जागा मिळवणे असा खटाटोप असायचा. जागा मिळाली तर उत्तम आणि नाही मिळाली तर अतिउत्तम. मग उभे राहून कोण पुढच्या थांब्यावर उतरणार आहे का ते बघायचे किंवा कंडक्टर जोपर्यंत तिकीट काढतोय तोपर्यंत त्यांच्या जागेवर बसून ॲडजस्ट करत प्रवास करायचा. पण त्या प्रवासामध्ये खूप गंमत होती. कोणाजवळच मोबाईल नसल्यामुळे सगळेजण आजूबाजूच्या लोकांची गंमत बघायची, तोंड ओळख करून घ्यायची. आपली स्वतःची जास्त माहिती न देता लोकं ओळखून त्यांना कितपत आपली माहिती सांगायची ही कला नकळत अवगत व्हायची. अशा रीतीने प्रवासामध्ये न सांगता न शिकवता लोकं ओळखण्याची कला, इतर भागांतील माहिती, व्यवहार उपयुक्त असे सर्वसामान्य ज्ञान अनुभवाने सगळ्यांनाच येत होते. वाचनाची आवड असेल तर प्रवास वर्णन, लोकांच्या लकबी, एखादा प्रसंग लेखकाने किती सुंदररित्या वर्णन केलेला असतो ना, हे लक्षात यायचे. असं खरे पाहता हा प्रवास माझा काहीही प्लॅन न करता केलेली सोलो ट्रिपच होती. जे करायचे माझे खूप दिवसांपासूनचे एक स्वप्न होते आणि ते स्वप्न आता प्रत्यक्षामध्ये घडत होते. बसमधले बसलेले लोक सकाळ असल्यामुळे शांतच होते. आपल्या रोजच्या कामासाठी दुसऱ्या ठिकाणी जाणारे बहुतांश प्रवासी होते. माझ्यासोबत महाराष्ट्रातील दोन जोडपी होती. त्यांच्या मराठी बोलण्यावरनं मला ते लक्षात आले होते. आपल्या भागातील माणसं बघितल्यावर आपण जास्त निर्धास्त होतो ना, तसेच माझे झाले होते.
मी सोमनाथला साधारणतः दहाच्या सुमारास पोहोचले. सोमनाथला देवपाटण असेही म्हणतात. हे गुजरातमधील प्रभास पाटण, वेरावळ येथे स्थित आहे. सोमनाथ म्हणजे चंद्राचा रक्षक असे आहे. पुराणातील कथेनुसार चंद्रदेवाने दक्ष प्रजापतीच्या शापामुळे क्षीण झाल्यावर येथे शिवलिंग स्थापित करून तपश्चर्या करून शंकरदेवांना प्रसन्न करून तेजाची पुनःप्राप्ती मिळवलेली होती. हे मंदिर बारा ज्योतिर्लिंगांपैकी पहिले मानले जाते. हे मंदिर अनेक वेळा म्हणजे तब्बल सतरा वेळा तोडले आणि लुटले गेले होते. पण प्रत्येक वेळी हिंदू राज्यकर्त्यांनी आणि प्रजेने मंदिराची पुनर्बांधणी केली. हे मंदिर कपिला, हिरण आणि सरस्वती नद्यांच्या संगमाजवळ आणि अरबी समुद्राच्या किनाऱ्यावर वसलेले भव्य दिव्य, वैभवशाली, सुबक शिल्पकाम केलेले सुंदर मंदिर आहे. चंद्रदेव सोम यांनी सोन्याचे मंदिर बांधले आहे असे मानले जाते. त्यानंतर रावणाने चांदीचे, कृष्णाने लाकडाचे आणि भीमदेवाने दगडी मंदिर बांधले असे विविध संदर्भ कथांमध्ये आहेत. मी गेले त्यावेळेस मंदिरात गर्दी कमी होती, त्यामुळे शिवलिंगाचे खूप सुंदर आणि शांतपणे दर्शन झाले. मंदिराच्या दक्षिण बाजूला असलेला बाणस्तंभ हे एक प्राचीन भूमितीय आणि खगोलशास्त्रीय रहस्य आहे. त्या उंच स्तंभावरचा बाण दक्षिण दिशेला रोखलेला आहे. त्या स्तंभावर सोमनाथ मंदिरापासून दक्षिण ध्रुवापर्यंत सरळ रेषेत कोणताही भूखंड येत नाही असे संस्कृतमध्ये लिहिलेले आहे. म्हणजे हजारो वर्षांपूर्वीसुद्धा भारतीय प्राचीन विद्वानांना पृथ्वी गोल आहे, उत्तर दक्षिण असे दोन ध्रुव आहेत आणि या बाणस्तंभापासून दक्षिण ध्रुवापर्यंत सरळ रेषेत कुठलाही भूभाग नाही आहे याचे ज्ञान होते. किती समृद्धशाली ज्ञानाचा वैश्विक वारसा बाळगतो आहोत ना आपण. मंदिराच्या प्रांगणात फिरून तेथील प्रसाद घेऊन मी मंदिराच्या दक्षिणेस असलेल्या अरबी समुद्राच्या रस्त्याला माझी भटकंती वळविली. लोकांची गर्दी कमी, समुद्राच्या लाटांचा तो निरंतर आवाज, शुद्ध खेळती हवा आणि फक्त आणि फक्त समुद्राच्या लाटांचा आणि वाऱ्याचा सुमधुर संमिश्र आवाज असे खूप सुंदर श्रवणीय आणि देखणीय दृश्य होते. समुद्राच्या छोट्या छोट्या लाटा एकत्र येऊन नंतर मोठी लाट तयार होत असते आणि आपल्याला माहितीच आहे की मोठ्या लाटेमध्ये समुद्रामध्ये खेचून नेण्याची खूप ताकद असते. म्हणजे काय कळलं ना, एकटेपणाचा तुराव, अहमपणा काही कामाचा नसतो हो. सांघिक केलेली गोष्ट खूप तीव्र प्रतिसाद देणारी असते. एकीचं बळ ही गोष्ट आठवली असेलच ना.
तेथील भेळीचा आस्वाद घेत फोटो आणि व्हिडिओ काढत माझी भटकंती चालू होती. मुख्य सोमनाथ मंदिराच्या जवळच राणी अहिल्याबाई होळकर यांनी अठराव्या शतकात अनेकदा उद्ध्वस्त झालेल्या सोमनाथ मंदिराच्या जागी एक नवीन मंदिर बांधले आहे. ते आता अहिल्याबाई मंदिर किंवा जुना सोमनाथ मंदिर म्हणून ओळखले जाते. तेथे प्राचीन काळाचे शिवलिंग आहे. हे मंदिरसुद्धा खूप प्रेक्षणीय आहे. भारतीय धार्मिक स्थळांच्या संरक्षणात राणी अहिल्याबाई होळकर यांचे खूप मोठे योगदान आहे. मी सोमनाथमध्ये दोन तीन तास घालवले. जुनागडला दिवस मावळण्याच्या आत पोहोचावे या उद्देशाने मी एकच्या सुमारास जुनागडच्या बसमध्ये बसले. बसमध्ये मला आष्टीवरून आलेला वारकरी लोकांचा एक ग्रुप भेटला. खरंच खूप निरागस आणि भोळीभाबडी असतात हो हे लोक. कंडक्टर आणि ड्रायव्हर यांच्यासोबत त्यांचे हिंदी गुजराती मिक्स पण मराठीचे प्रभुत्व असलेले बोलणे चालले होते. त्यांचे संवाद ऐकत पूर्ण बसमध्ये खेळीमेळीचे वातावरण होते. मी जुनागड बसस्टँडवरून लोकल ऑटोने गिरनारला निघाले. वाटेत असलेल्या गायत्री मंदिरात थांबून गायत्री मातेचे दर्शन घेतले. तिथे एकूण तीन गाभारे आहेत. मध्यभागी असलेल्या गाभाऱ्यात श्री सावित्री माता, श्री गायत्री माता आणि श्री कुंडलिनी माता, डाव्या बाजूच्या गाभाऱ्यात श्री देवमाता, श्री वेदमाता आणि श्री विश्वमाता आणि उजव्या बाजूच्या गाभाऱ्यात श्री सरस्वती माता, श्री दुर्गा माता आणि श्री महालक्ष्मी माता यांच्या प्रसन्न मूर्ती आहेत. निसर्गरम्य ठिकाणी नीरव शांततेत असलेले हे एक सुंदर मंदिर आहे. मी गिरनारला संध्याकाळी सहा वाजेपर्यंत सुखरूप पोहोचले. तोपर्यंत प्रशांतदादा आलेलेच होते. बाकीचा ग्रुप तुटक तुटक गाड्यांनी प्रवास करत येत होता. संध्याकाळी पुन्हा पावसाला सुरुवात झालीच होती. त्याच्यामुळे दुसऱ्या दिवशीच्या परिक्रमेचे कसे करायचे हा प्रश्न होताच. आपण पुढील भागात त्याचे सविस्तर वर्णन बघूया. श्री गुरुदेव दत्त.